तर आज आपण सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा यांची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली 263 पदासाठीची, त्याच्या संदर्भातला अपडेटेड आणि जाहिरातीचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये 263 पदांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. कनिष्ठ लेखनिक व 60 कनिष्ठ शिपाई या पदासाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. सरळ सेवा भरती करण्याची आहे, तर सदर भरती प्रक्रियेसाठी पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठीची वेबसाईट जी आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. www.sataradccb.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. परीक्षा शुल्क ऑनलाईन भरून त्याच संकेतस्थळावर प्रस्तुत करायचं आहे. सदर रिक्त पदे भरतीच्या अनुषंगाने अधिक माहिती, निकष, पात्रता व इतर तपशील या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 21 ऑगस्ट 2024 अखेर सकाळी, सॉरी, सायंकाळी 5पर्यंत राहील. तर बँकेकडे थेट तथा पोस्ट कुरिअरद्वारे आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत, याचीही सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची. 12 ऑगस्ट 2024 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड यांची ही भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. एकूण जागा आहे तर 263. अर्ज करायची तारीख असणार आहे 12 ऑगस्ट 2024 ते 21 ऑगस्ट 2024. त्यानंतर उमेदवारांना जे सूचना देण्यात आल्या त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल तुम्ही इथं बघायचं आहे. परीक्षा शुल्क जे आहे तर ते असणार आहे 500 रुपये प्लस 18% GST असणार आहे आणि 90 रुपये अशी एकूण 590 रुपये अशी परीक्षा शुल्क असणार आहे. तर बघू शकता, GST जी आहे तर ती 500 रुपयाला 18 टक्क्यांनी 90 रुपये होतात, तर 590 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. नॉन रिफंडेबल असणार आहे हे. त्याच्यामध्ये नंतर तुम्हाला अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार, त्याच्या संदर्भातल्या डिटेल देण्यात आले आहे. वयोमर्यादा जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. कनिष्ठ लेखनिक आणि कनिष्ठ शिपाई या पदासाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. तर ज्युनियर क्लर्क या पदासाठीच्या 263 जागा आहेत आणि कनिष्ठ शिपाई या पदासाठीचे 60 जागा आहेत. वयोमर्यादा जी आहे कनिष्ठ लेखनिक या पदासाठी तर 21 ते 38 असणार आहे आणि कनिष्ठ शिपाईसाठी 18 ते 38 असणार आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर असणं आवश्यक आहे. कशासाठी? कनिष्ठ लेखनिक या पदासाठीचा. त्यानंतर वाणिज्य शाखेची पदवी, पदव्युत्तर, बँकिंग क्षेत्रातील लिपिक वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा प्रत्यक्ष अनुभव असल्यास प्राधान्य राहणार आहे. मराठी, इंग्रजी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या असल्यास प्राधान्य असणार आहे. कनिष्ठ शिपाई या पदासाठी इयत्ता 10वी पास असणं आवश्यक आहे. तसेच इंग्रजी व संगणकाचे ज्ञान, प्राथमिक ज्ञान असणं आवश्यक आहे. 31 जुलै 2024 रोजीचे उपरोक्त वयानुसार तुम्हाला त्याच्यामध्ये वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं कनिष्ठ लेखनिक या पदासाठीचे जे वेतन श्रेणी आहे तर ते देण्यात आले. त्यानंतर कनिष्ठ शिपाई या पदासाठीची वेतन श्रेणीचा क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. ऑनलाईन परीक्षा जी आहे तर त्याच्या संदर्भातला डिटेल देण्यात आलेला आहे. कशी असणार आहे, किती मार्क्सची असणार आहे, त्याच्यासाठीचा वेळ, त्याच्यासाठीचा अभ्यासक्रम हे देण्यात आलेला आहे. त्यानंतर कागदपत्र पडताळणी, ऑनलाईन परीक्षेमध्ये पात्र झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी व मुलाखती संदर्भातले जे क्रायटेरिया कसा असेल ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर कागदपत्र पडताळणी वेळी तुम्हाला कुठले मूळ डॉक्युमेंट लागणार आहेत त्याच्या संदर्भातला डिटेल देण्यात आलेले आहे.
कागदपत्र प्रमाणपत्र जे आहेत अर्ज करताना भरायचे, तर त्याची डिटेल देण्यात आलेली आहे. मुलाखती संदर्भातले जे आहे तर ते संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित वाचा. ज्यांना सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यासाठी अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी आलेलं आहे.